नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण भारत बारावी समाजशास्त्रामधील घटक क्रमांक तीनमधील भारतीय समाजातील विविधता आणि एकता या घटकातील आपण प्रस्तावना हा भाग पाहिलेला होता. आज आपण त्यामधीलच पुढील भागाकडे वळूया, भारतातील सामाजिक विविधता. आता विविधता हा शब्द आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो किंवा ऐकतो, पण नेमकी कपड्यांमधली विविधता ही वेगळी, गाड्यांमधली विविधता ही वेगळी, पण ज्यावेळेला आपण समाज समाजशास्त्रामध्ये आपण सामाजिक विविधता ज्यावेळेला आपण बघायला जातो तर त्यावेळेला आपल्याला अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. यामध्ये आपल्याला काही गोष्टी अशा सापडतात की जेणेकरून आपल्याला त्यांचा सखोल अभ्यास केल्याशिवाय तो कॉन्सेप्ट आपल्या डोक्यामध्ये पूर्णपणे येतच नाही. आता आपण विविधतेचा विचार केला तर भारतामध्ये भौगोलिक विविधता आहे, वांशिक विविधता आहे, धार्मिक विविधता, भाषिक विविधता, जातीय विविधता आणि वर्गीय विविधता एवढे मुद्दे जरी आपण या या ठिकाणी पाहिलोत तरी आपल्याला या गोष्टींबद्दल माहिती चांगल्या प्रकारे मिळेल. तर आता सुरुवातीला आपण टेक्स्टबुकमध्ये आपल्याला अनेक गोष्टी इथं समजावून सांगितलेल्या आहेत. इथं प्रथमतः वांशिक विविधता हा हा मुद्दा घेतलेला आहे. आता वांशिक विविधता जर आपण पाहिलं तर कोणत्याही देशाची नैसर्गिक रचना त्या देशातील जनतेवर विविध बाजूंनी परिणाम करते. याचा परिणाम लोकांच्या शरीर रचनेवर होतो. भारतामध्ये विविध वंशाचे लोक आपल्याला आढळतात. आता आपण उत्तर भारतामध्ये पाहिलं तर लोकांची शरीररचना वेगळी आहे, दक्षिण भारतामध्ये पाहिलं तर शरीररचना वेगळी आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला वेगळेपण जाणवून येतं. तर इथं सुरुवातीला आपण ए डब्ल्यू ग्रीन यांच्या मते वंश हा व्यक्तीचा मोठा जैविक गट होय. अशा गटांची अनेक वैशिष्ट्यपूर्ण आणि अंगभूत वैशिष्ट्ये असतात. अशी वैशिष्ट्ये थोड्याफार फरकाने समान असतात. काही अनुवंशिक वैशिष्ट्यांच्या आधारे वांशिक वर्गीकरण केलेले असते. वंशाचे वर्गीकरण करण्यासाठी ज्यांचा आधार घेतला आहे अशा वैशिष्ट्यांना वांशिक निकष असे संबोधले जाते. भारतातील कोट्यावधी लोकसंख्येचे पद्धतशीर सांस्कृतिक वर्णन करणे हे अवघड काम आहे. तथापि J H Hutton, D N Majumdar आणि बी एम गुहा यांच्यासारख्या अनेक मानवशास्त्रज्ञांनी भारतीय लोकसंख्येचे वंशावर आधारित वर्गीकरण केलेले आहे. यापैकी आपण बी एस गुहा यांनी केलेले वर्गीकरण पाहूयात. गुहा यांच्या मते भारतीय लोकसंख्येचे सहा प्रमुख वंश आधारित गट आहेत.
आता यामध्ये आपण आज इथे चित्रामध्ये आपल्याला दिलेलं आहे Negrito, Proto Australoid, Mongoloid, Mediterranean किंवा द्रविडियन, वेस्टर्न ब्राचिसेफल आणि नॉर्डिक. आता हे जे काही प्रकार आहेत यात यांना आपण प्र मुख्यतः आपल्याला कॉकेसाइड, निग्रॉइड आणि मंगोलाइड या तीन वंशांचे लोक आपल्याला राहताना दिसून येतात. पण त्याचे उपविभाग पण इथं घेतलेले आहेत. काश्मीर ते आसामपर्यंत हिमालयाच्या पायथ्यावर पायथ्याच्या बहुतेक घटक राज्यांमध्ये मंगोलाइड वंशाचे लोक आपल्याला राहताना दिसतात. मध्य भारतामध्ये प्रोटो ऑस्ट्रोलाइड वंशाचे तर कृष्णा नदीच्या दक्षिणेला निग्रॉइड वंशाचे लोक आपल्याला आहेत. थोडक्यात भारतामध्ये विविध संमिश्र वंशाचे लोकांमुळे वांशिक विविधता आपल्याला दिसून येते. आता Indo Aryan, Dravidian, Austro Asiatic, Sino Tibetan आणि अंदमानी अशा प्रकारे आपण याच वंशाच्या पद्धतीनं आपण भाषेच्या बाबतीत पण आपल्याला विविधता या ठिकाणी जाणवते. त्यानंतर आपण आता दुसरा मुद्दा पाहूया, भौगोलिक विविधता. भारत हा देश खंडप्राय असून भारतामध्ये साधनसंपत्ती, पिके, हवामान, पाऊस, जमिनीची सुपीकता इत्यादीबद्दल विविधता आपल्याला आढळते. भारताच्या उत्तरेला हिमालय पर्वताच्या बर्फाच्छादित रांगा आहेत. गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा अशा बाराही महिने तुडुंब भरून वाहणाऱ्या नद्यांनी मैदानी प्रदेश सुपीक बनवलेला आहे. भारताच्या दक्षिणेकडील पठार, मध्यभागी असणारे विंध्य आणि सातपुडा पर्वत, पूर्व आणि पश्चिम बाजूला असणारी किनारपट्टी यामुळे भारताची नैसर्गिक विविधता आपल्याला उठावून दिसते. याचा परिणाम भारताच्या रचनेवर झाला. लोकांच्या जीवन पद्धतीवर नैसर्गिक परिस्थितीचा प्रभाव आपल्याला पडतो. त्यामुळे भारतीयांच्या वर्तनात व राहणीमानात आपल्याला विविधता निर्माण झाली. आपण उत्तर भारतामध्ये गेलो तर प्रत्येक ठिकाणी जिथ जसे तिथले वातावरण तसे तिथली शरीररचना, आपल्याला केशभूषा, वेशभूषा या प्रत्येक गोष्टीमध्ये तिथल्या निसर्गाचा आपल्याला प्रादुर्भाव दिसतो. आपल्याला त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये पाहिलं तर दक्षिण भागामध्ये आपण गेलो तर तिथं आपल्या साळीची शेती सगळ्यात जास्त दिसते. उत्तर भारतामध्ये गेलो तर गव्हाची शेती आपल्याला जास्त दिसते. मग त्यांच्या पूजापाठ, देवधर्म या सर्व गोष्टींमध्ये त्या त्या घटकांचा प्रादुर्भाव जास्त होत असतो आणि त्यामुळे आपल्याला एक वेगळेपण जाणवते आणि तीच आपल्यातली एक विविधता आपण मानू शकतो. त्यानंतर धार्मिक विविधता. धार्मिक विविधता, भारतीयांच्या मूळचा धर्म हा हिंदू आहे, परंतु वेगवेगळ्या कारणामुळे इस्लामी आणि ख्रिश्चन धर्मांचे लोक भारतात आले आणि भारतातच राहिले. त्यांनी भारतातलाच स्वतःचा देश मानले. तसेच भारतात बौद्ध, जैन आणि अलीकडे शीख धर्मांचा उदय झाला. प्रत्येक धर्माचे अंतिम तत्त्वज्ञान एकच आहे, परंतु जीवन पद्धत आणि आचार पद्धत वेगवेगळी दिसते. प्रत्येक धर्माचे धर्मग्रंथ वेगवेगळे आहेत.
अकरावीच्या अभ्यासक्रमामध्ये आपण धार्मिक ग्रंथाबद्दल वगैरे चर्चा आपण काही घटकांमध्ये करतो. आपला धर्म आणि धार्मिक संघटना याबद्दल प्रत्येक व्यक्तीचा सार्थ अभिमान असतो. प्रत्येक व्यक्ती आपल्या धर्माप्रमाणेच पूजापाठ करतो. म्हणून भारतामध्ये धर्मग्रंथ, उत्सव, सणवार इत्यादीबाबत आपल्याला विविधता आढळते. आता आपण धार्मिक गट जर पाहिले तर हिंदू लोकसंख्येच्या कोटीमध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हिंदू धर्म्यांची टक्केवारी आहे एकोणऐंशी टक्के, म्हणजे शहाण्णव पॉईंट त्रेसष्ट टक्के, मुस्लिम सतरा पॉईंट बावीस टक्के, ख्रिश्चन दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर, शीख दोन पॉईंट आठ, बौद्ध झिरो पॉईंट चौऱ्याऐंशी, जैन झिरो पॉईंट पंचेचाळीस आणि पारसी झिरो पॉईंट अठ्ठ्याऐंशी. आता भारतीय संविधानाने धर्मस्वातंत्र्याचा हक्क मूलभूत हक्कामध्ये नमूद केलेला आहे. जगभरात भारतीय धर्माचा विलक्षण प्रभाव आपल्याला पाहावयास मिळतो. प्रत्येक प्रमुख धर्माचे तत्त्वप्रणाली, पंथ आणि संप्रदाय यामध्ये उपविभाजन झालेले आहे. आता त्यामुळे आपल्याला सर्व अनुयायी समान श्रद्धा बाळगणारे आणि समान पद्धती पाळणारे आहेत असे आपल्याला गृहीत धरता येणार नाही. धर्म अनुयायींच्या अंतर्गत उपगटांनी पवित्र साहित्य आणि वांशिक स्थानाने विविध अर्थ लावले जातात. प्रत्येक धर्मानुसार त्यां आता गणपती, दसरा, दिवाळी हे हिंदू धर्मानुसार सणवार आपण पाळतो. रमजान ईद इस्लाम धर्मानुसार श्रेष्ठ पाळली जाते. पतेती, ख्रिसमस इत्यादी उत्सव नमूद करता येतात आपल्याला. आता लोकांना उत्सव साजरे करता यावे हा यामागचा हेतू आहे. उदाहरणार्थ गुड फ्रायडे, रामनवमी, ईद उल फित्र या दिवशी सार्वजनिक सुट्ट्या असते. कोलकात्यामध्ये दीपोत्सव हा सण ज्युइश दीपोत्सवात हुन्नुकाह साजरा केला जातो. आता आपण भाषिक विविधतेबद्दल जर पाहिलं तर भारतामध्ये सन एकोणीसशे छप्पनमध्ये भाषेच्या आधाराने भारतीय राज्यांमध्ये आपल्याला पुनर्रचना करण्यात आली. म्हणून विशिष्ट राज्यातील रहिवासी विशिष्ट भाषा बोलतात हे आपल्याला जाणवते. आता भारतामध्ये जवळपास संविधानाने बावीस भाषांना अधिकृत मान्यता दिलेली आहे. यापैकी संस्कृत, तमिळ आणि कन्नड या तीन भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. कारण या अभिजात भाषांची लिखित आणि मौखिक परंपरा हजारो वर्षापेक्षा जुनी आहे. भारताच्या भाषिक धोरणाअंतर्गत भाषिक अल्पसंख्याकांना संरक्षणाची हमी देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेत प्राथमिक शिक्षण मिळावे ही संकल्पना यामागची आहे. संयुक्त राष्ट्राने एकवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन जाहीर केला. यापूर्वी भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांनी मातृभाषेतील शिक्षणाला प्राधान्य दिले होते. असे शिक्षण घेतल्याने विद्यार्थ्यांचा पूर्ण क्षमतेचा विकास होतो.
भारताचे भाषिक धोरण आता जर आपण पाहिलं तर परिवाराचे वर्गीकरण जर आपण केलं भाषिक परिवाराचे, तर इंडो आर्यन आपल्याला अकरावीच्या क्रमिक बारावीच्या पुस्तकामध्ये आपल्याला पान नंबर अठ्ठेचाळीसवर एक तक्ता दिलेला आहे. Indo Aryan, Dravidian, Austro Asia Asiatic, Sino Tibetan आणि अंदमानी. आता यामध्ये आपण कुठली भाषा या तक्त्यामध्ये आपल्याला एकदम डिटेलमध्ये दिलेली आहे, ती जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की कोणत्याही वंशाचे लोक कोणत्या भाषा त्यांच्याकडे दृढ रूढ होत गेल्या आणि त्या पदाने पद्धतीने त्याची प्रगती कशी होत गेली. आता या भाषांपैकी आपल्याकडे अठरा भाषांना भारताच्या राज्यघटनेने अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिलेली आहे. घटक राज्यांच्या राजकारभार आणि उच्च शिक्षणाकरिता या अठरा भाषांपैकी कोणतीही भाषा वापरता येते. महाराष्ट्राची अधिकृत भाषा आपण मराठी आहे. बोली भाषांच्यापैकी बऱ्याच भाषा अलिखित आहेत. भारतामध्ये भाषिक गट आणि भाषिक प्रदेश निर्माण झालेले आहेत, ते आपण मागील तक्त्यामध्ये आपण पाहिले. प्रत्येक मातृभाषेबद्दल प्रेम वाटते, तिच्या विकासाबद्दल प्रत्येकजण प्रयत्न करतो. समान भाषिक लोक संघटित होतात, त्यांना एकमेकांबद्दल आपुलकी वाटते, वेगळेपण वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्यांचे समूह तयार होतात. म्हणून भारतामध्ये भाषिक विविधता आपल्याला निर्माण झालेली दिसून येते. जातीय विविधता. आता भारतामध्ये वैदिक काळात वर्णव्यवस्था अस्तित्वात होती. या वर्णव्यवस्थेमधून विविध जाती आणि पोटजाती निर्माण होऊन जाती जातीत उच्च नीचता निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. उदाहरणार्थ वर्ण म्हणजे हिंदूंचे चार श्रेणींमध्ये केलेले रचना होय. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. भारतामध्ये जवळपास साडेतीन हजार जाती आहेत असे म्हटले जाते. पैकी सातशे एक्कावन्न जातींचा घटनेतील अनुसूचित जातींमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जाती जातीत सामाजिक बंधने व नियमे आले. सामाजिक श्रेणीबद्ध रचना तयार झाली. यातून भारतात जातीय विविधता आपल्याला दिसून येते. वर्गीय विविधता. समाजातील आर्थिक विषमतेमुळे विविध वर्ग निर्माण होतात. त्यातून भारतीय समाजातही वर्गांची विविधता निर्माण झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये जमीनदार, शेतकरी व शेतमजुरांचे वर्ग निर्माण झाले. नागरी भागामध्ये भांडवलदार, नोकर व कामगार हे वर्ग निर्माण झाले. आदिवासी विभागात सावकार व भूमिहीन मजुरांचे वर्ग निर्माण झाला. आर्थिक परिस्थितीवरून श्रीमंत, मध्यम वर्ग आणि गरीब वर्ग असे वर्ग आहेत. तसेच औद्योगिक प्रगतीवरून व साधनां संपत्तीवरून प्रगत आणि अप्रगत असेही वर्ग पडले. असेही वर्ग आपल्याला दिसून येतात. शिक्षणावरून उच्च शिक्षित, अल्पशिक्षित आणि अशिक्षित असे वर्ग दिसतात. प्रत्येक वर्ग आपली स्वतंत्रता व अलगता जपण्याचा प्रयत्न करतो. यातून विविध वर्ग टिकून राहतात. आता वर्गावर आधारित विविधता सम सर्वाधिक महत्त्वाची आहे. तुम्ही अकरावीमध्ये वर्ग हा प्रामुख्याने आर्थिक स्थान किंवा आर्थिक निकष आणि शिक्षण यावर आधारित असतो.
आपल्या आर्थिक वर्गांचा प्रभाव आपल्या विचारांवर, निवडींवर, पूर्वग्रहांवर, स्वप्न आणि आशा आकांक्षांवर दिसून येतो. आपण कोणत्याही आर्थिक वर्गाचा भाग आहोत याबद्दल जाणीव जाणीवेनुसार आपण वास्तवात जगत असतो. आपण सार्वजनिक वाहतूक साधनांचा प्रवास करायचा की स्वतःची गाडी वापरायची, जवळच्या दु दुकानातून धान्य घ्यायचे की मॉलमधून, शिक्षण कोठे घ्यायचे, लग्न कसे करायचे, हे सगळे निकष आपण आर्थिक वर्गानुसारच घेतो. भारतामध्ये उच्च वर्गामध्ये गणना होणारे लोक खूपच कमी आहेत. जवळपास असे म्हणता येते की सत्त्याण्णव टक्के तीन टक्के लोकांकडं भारतातील सत्त्याण्णव टक्के संपत्ती आहे आणि सत्त्याण्णव टक्के लोकांकडे फक्त तीन टक्के संपत्ती, म्हणजे एवढी मोठी विषमता आपल्याला यामध्ये दिसून येते. भारतामध्ये निसर्ग, धर्म, वंश, जात, भाषा, वर्ग यांची विविधता असली तरी या सर्वांचं एकत्र साधणारा सांस्कृतिक व भावनेचा धागा मजबूत आहे. त्यामुळे भारतात आपल्याला विविधतेतील विविधतेतील राष्ट्रीय एकात्मता दिसून येते. विविधता हे भारतीय संस्कृतीचे वैशिष्ट्य असून भारतीय संस्कृतीमध्ये आदर्श ठरली. या घटकामध्ये आपण आता या व्हिडिओमध्ये आपण भारतातील विविधता पाहिलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण भारतातील एकतेच भारतामध्ये विविधतेमध्ये एकता कशा पद्धतीने टिकवता येते त्याबद्दल आपण माहिती घेऊया. धन्यवाद.